हॅलो फ्रेंड्स, मी श्वेता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये करते तुमचं खूप सारं स्वागत. तर कसे आहात तुम्ही? आशा करते की खूप छान असणार आणि तुमचा आजचा दिवससुद्धा खूप छान जावो. तर आता वाजलेले आहे पहाटेचे 6. तर माझा टिफिन वगैरे बनवून झालेला आहे आणि अर्ध्या तासामध्ये आम्हाला सगळं आवरायचं आहे. तर इथं स्वराची आंघोळ झालेली आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळी jewellery आणि nvvari दाखवली होती. तर कोणी तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच बघा, आपल्या चॅनलवर आहे. तर आता कमी वेळामध्ये आवरायचं असल्यामुळं मी जसं जमन तसं पटापट आवरायचं प्रयत्न करते. तर पहिल्यांदा म्हटलं jewellery वगैरे घालून घ्यावी. इथं मी सुरुवातीला jewellery घालून घेते. तर बांगड्यासुद्धा घातलेल्या आहेत. तर दुपारचा कार्यक्रम असता तर जरा निवांत आवरता आलं असतं, पण आता स्कूल सकाळी असल्यामुळं आता पटापट आवरायचं आहे. तर जसं जमन तसं करण्याचा मी इथं प्रयत्न करत आहे. तर आता मी तिची पहिल्यांदा hairstyle घालून घेते. तर मला makeup करायला वेळ जास्त लागत नाही, तर केस करायलाच आपल्याला जास्त वेळ लागतो. तर इथं पटापट hairstyle घालायचा प्रयत्न चाललेला आहे. तर nvvari म्हटलं तर त्याच्यावर अंबाडाच जास्त छान दिसतो. स्वराचे केस शॉर्ट आहे पण थोडेसे जाड असल्यामुळं तिची hairstyle खूप छान बनते. तर केसांना ऑइल वगैरे आहे, त्याच्यामुळे मग जास्त त्याला फुलनेस येणार नाही आहे. पण आता इथं मी साधंच करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. सुरुवातीला मी फ्रंटचे केस दोन पार्टिशनमध्ये वेगळे करून घेणार आहे. त्याच्यानंतर जो आपला रेडीमेड बन असतो तोच लावणार आहे. तर जेव्हा पालखी असते तेव्हा स्वराच्या स्कूलमध्ये हा कार्यक्रम आयोजित करतातच. मग तेव्हा सगळेजण आपापल्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचं लुक करत असतात. तर इथं मी पॉनीटेल बांधून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर याला आता जो आपला रेडीमेड बन असतो तो फक्त वरून युपिनने अटॅच करणार आहे. तर सगळे केस फोल्ड करणार होते, पण वेळ पण कमी होता आणि तिचे केस शॉर्ट असल्यामुळं मध्ये सुटू पण शकतात, त्याच्यामुळे आता ते मी रिकामेच ठेवणार आहे. तर हा बन युपिनने चांगला व्यवस्थित फिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी इथं तो रेडीमेड ब्रोच असतो तो लावलेला आहे. तर गजरा हा नेहमीच लावला जातो, मग हा ब्रोच थोडासा वेगळा आहे म्हणून मी इथं लावलेला आहे.
तर सकाळ सकाळी असं एवढं आवरायचं म्हटलं की धावपळ पण होते आणि मुलांची झोपसुद्धा पूर्ण होत नाही. तर स्वराला मी रात्री लवकर झोपायला सांगितलं होतं, त्याच्यामुळे ती आता फ्रेश आहे. तर आता इथं फ्रंटची hairstyle करायची आहे. तर मी फ्रंटला दोन्ही साईडनी दोन दोन असे पिळे घालून घेणार आहे. तर आता केसांना ऑइल असल्यामुळे hairstyle पटापट जमतीये, नाही तर मग तेल नसलं की थोडे केस सेट करायला वेळ लागतो. तर स्वराची बस 6:30ला बरोबर येते, त्याच्यामुळे मग पटापट आवरायचं आहे. तर फ्रंट साईडने पण बरेच hairstyle करता येतात. तर नेहमी मी सागरवेणी घालत असते किंवा मग असे जास्त पिळे घालत असते. पण आता हे तेल जास्त लावलेलं असल्यामुळं मग मी चारच पिळे केलेले आहेत. तर लहान मुलांना जेवढं आपण सिंपल नटवतो तेवढे ते छान आणि क्यूट वाटतात. तर इथं माझे आता पिळे वगैरे झालेले आहेत. आता ते केस ॲडजस्ट करायचे आहेत. तर मी चुकून जो ब्रोच असतो तो अगोदर लावलेला आहे, तर तो आता काढावा लागेल. स्वराचा हा सिंपल असा makeover तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर आता हे फ्रंटचे केस ॲडजस्ट करायचे आहे, तर हा ब्रोच मला पुन्हा काढावा लागला. तर इथं मी केस चांगल्या प्रकारे आता ॲडजस्ट करून घेते आणि मग पुन्हा तो ब्रोच लावून जे आपलं मराठमोळं लुक असतं याच्यामध्ये मग सगळं परफेक्ट असेल तर छान दिसतं.
घेते.
तर हिरव्या बांगड्या, मोत्याचे दागिने, हा आपला मराठमोळा साज आहे. आणि नेहमी मी स्वराला गोल्ड jewellery घालते, तर आज म्हटलं मोत्याची jewellery वेअर करावी, तर खरंच खूप छान दिसते. तर आता इथं माझं चाललेलं आहे सिंपल असा मेकअप. तर मी इथं साधीच पॉन्ड्स पावडर लावलेली आहे. तर मी स्वराला फाउंडेशन वगैरे यूज करत नाही. त्यानंतर इथं ब्राऊन कलरचे आय शॅडो लावतीये. शक्यतो मी तिचा जास्त काय मेकअप करत नाही, पण आता हे nvvari look असल्यामुळे त्याला मेकअप थोडासा हवाच. आणि मी थोडेसे गोल्डनसुद्धा आय शॅडो इथं यूज केलेले आहेत. तर लायनर आणि काजळ लावणार नाही आहे, कारण पाऊस पण आहे आणि तिचं काजळ वगैरे स्प्रेड होतं. तर काल जी लिपस्टिक आणली होती ती इथं मी ट्राय केलेली आहे, तर याचा शेड खरंच खूप छान आहे. तर मला लिपस्टिकमध्ये पैसे इन्व्हेस्ट करायला जास्त आवडतं आणि वेगवेगळ्या कलरच्या लिपस्टिकसुद्धा खूप आवडतात.
तर आता लावती इथं चंद्रकोर. तर नऊवारीवर चंद्रकोर खूप छान दिसते. त्यानंतर आता राहिलेले आहे फक्त कानातले. तर मी इथं तिला सिंपल मोत्यांचेच कानातले घालते, कारण मग ते कानाला त्यांनी जखम पण होत नाही आणि ते लाईट वेट आहेत. तर रात्री सगळी तयारी केल्यामुळं मग मला वेळेवर सगळं आता करता येतं आहे, नाही तर नेहमी खूप गडबड असते आणि काही ना काही राहून जातं. तर इथं स्वराला मी आता घातलेलं आहे मोत्याची नथ. तर nvvari म्हटलं की पहिली नथ ही हवीच. त्यानंतर हे आहे कंगन. तर हे कंगन मी तिला 1 वर्षापूर्वी घेतले होते. तर आता फक्त कमरपट्टा लावायचा राहिलेला आहे, तेवढं झालं की मग स्वराचं झालं आवरून. तर आता 6:30ला 5 मिनटं कमी आहे, तर 5 मिनटामध्ये डबा वगैरे बॅगमध्ये भरून आम्ही लगेच निघणार आहे. तर स्कूलमध्ये या गोष्टी लागतात म्हणून मी jewellery जी असते बेसिक ती घेऊन ठेवलेली आहे. तर हे साधं सिंपल लुक तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. तर लहान मुलींना जास्त हेवी दागिने घातले की त्यांची चिडचिड होते. आणि आता स्वराचं स्कूल 12 वाजेपर्यंत आहे. तर फायनली इथं सगळं स्वराचं आवरून झालेलं आहे. तर इथे पाहू शकता किती छान दिसते आहे स्वरा. चला तर मग उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत काळजी घ्या.